नमस्कार. एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्याने बायको सकाळी कामावर गेलेली असतानाच पंख्याला लटकून आत्महत्या केली आहे. या घटनेने मराठी विश्वात एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो प्रसिद्ध अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, मराठी अभिनेता tushar ghadigaonkar याने आत्महत्या केली आहे. तुषार हा सध्या सन मराठी वाहिनीवरील सखा माझा पांडुरंग या मालिकेत काम करत होता. तसंच त्याच्या आणखी एका सिनेमाचं शूटिंग देखील सुरू होते. अशातच तुषारने राहत्या घरात पंख्याला लटकून आपले आयुष्य संपवलं आहे. अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये छोट्या छोट्या भूमिकांमध्ये तुषार हा प्रेक्षकांच्या भेटीला येत होता. त्याची पत्नी नेहमीप्रमाणे कामाला गेली आणि दुपारच्या सुमारास त्याने गळफास घेतला. तुषारने आजवर लवंगी मिरची, मन कस्तुरी रे, भाऊबडी, उन्हाळ, झोंबिवली, हे मन बावरे, संगीत बिबट, आख्यान यांसारख्या मालिका आणि सिनेमांमध्ये काम केले होते. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेता tushar ghadigaonkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.